नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, हा व्हिडिओ बनवायचं कारण असं आहे की मी एक व्हिडिओ बनवला होता, मुलां म्हातारपणी मुलांच्या सोबत राहणं योग्य आहे का अयोग्य आहे. आणि तो व्हिडिओ माझा खूप लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. जवळजवळ एकाहत्तर हजार लोकांनी तो बघितला. जेव्हा मी तो व्हिडिओ असाच रँडमली बनवला होता, मला स्वप्नातही वाटलं नव्हतं की त्या व्हिडिओला एवढा मोठा प्रतिसाद मिळेल. त्याच्यात खूप जणांनी मला मेसेज केले की ताई, आम्हाला म्हातारपणी मुलांच्या बरोबर राहायचं योग्य आहे का अयोग्य आहे ते तुम्ही आम्हाला सांगा. आणि बऱ्याच लोकांनी कमेंट केल्या, म्हणजे कमेंट करण्याच्या विषयी तर बापरे, लोकांनी तर एवढे मोठे मोठे निबंधच लिहिले की काय योग्य नाही, त्यांचं कर्तव्यच आहे आम्हाला बघण्याचं, ते आम्ही आम्ही आमचं बघू, मॅडम तुम्ही असे व्हिडिओ बनवू नका. काही लोकांनी सांगितलं की मॅडम तुम्ही फार छान व्हिडिओ बनवला आहे. कोणी म्हटलं ताई तुम्ही फार छान व्हिडिओ बनवलेला आहे, आत्ताची पिढी अशी आहेच, त्यामुळे सांभाळूनच वागायला पाहिजे, जमलं तर वेगळं राहायलाच पाहिजे. पण बऱ्याच लोकांनी सांगितलं की आमची आर्थिकदृष्ट्या आणि शारीरिकदृष्ट्या आम्ही वेगळं राहू शकत नाही, तर त्याच्यासाठी तुम्ही एक व्हिडिओ बनवा. आणि बऱ्याचशा कमेंट आल्यावरती मी असं ठरवलं आज की आपण त्याच्याविषयी आपण बोलू. आता एकत्र कुटुंब राहण्याच्या बाबतीत आधी ज्येष्ठांच्या विषयी आपण बोलूया आणि मग आपण आपल्या ह्यांच्या पिढीबद्दल बोलूया की न्यू जनरेशनच्या पिढीबद्दल नंतर बोलते की मुलांनी आईवडिलांबरोबर कसं वागायला पाहिजे. तर ज्येष्ठांनी जेव्हा आपल्याला पर्याय नाही आहे आरोग्यदृष्ट्या, शारीरिकदृष्ट्या आणि आर्थिकदृष्ट्या, कधीकधी नसतं की माणसाला जमत नाही वेगळं राहणं, एकत्र कुटुंब राहणंच बरोबर आहे. तर ती राहण्याची वेळ आली तर काय करायला पाहिजे? तर ज्येष्ठांनी आधी लक्षात ठेवायचं की आपले सुना, आपली मुलं जेव्हा कामावर जाणारे असतील तर तुम्ही लवकर उठून त्याच्यामध्ये लुडबुड करायची नाही. जर तुम्हाला जमतच नसेल किचनमध्ये जाऊन भाजी पोळी वगैरे, आर्थिकदृष्ट्या पण जमत नाही, त्या लोकांच्यासाठी सांगते आधी की आर्थिकदृष्ट्या ज्यांना जमत नाही आहे की बाबा शारीरिकदृष्ट्या, सॉरी, आर्थिकदृष्ट्या नाही, शारीरिकदृष्ट्या जमत नाही आहे, जे तब्येत ख थोडीशी नरम गरम राहते, जास्त वेळ उभं राहता येत नाही, तर त्यांनी लवकर उठण्याची घाई करू नये, लुडबुड मध्ये मध्ये करू नये. त्या लोकांना आधी आवरू द्यावं. त्या लोकांना आधी बाथरूम, टॉयलेट, नंतर किचन त्यांचं त्यांचं करून आवरून ते डबा करून भाजी पोळीचं काय असेल ते करून जातील आणि तुमच्यासाठी ठेवतील आणि ते साडेआठ नऊ कोणाला दहा वाजता जायचं असेल त्यांना जाऊ दे. त्याच्यानंतर तुम्ही हळूहळू हळूहळू आपलं आवरायला, आपल्या स्पेसने आवरायला घ्यायचं. एकत्र कुटुंब राहायचं असेल थोडंसं सॅक्रिफाईस आपण पण करायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आपण जे पण बाथरूम वापरतो, टॉयलेट वापरतो, ती जागा म्हणजे ते बाथरूम आपण वापरल्यानंतर आपण ते स्वच्छ करून ठेवण्याची जबाबदारी पण आपलीच आहे. कारण आपली मुलं कामावर गेलेली आहेत, आल्यावर हे सगळं घाण दिसू नये म्हणून आपण त्याची जबाबदारी घेऊन आपण ते हळूहळू ते स्वच्छ करण्याचा प्रयत्न करावा. हे ज्येष्ठांनी अगदी लक्षात ठेवायचं. जे जेवणाच्या ठिकाणी गेल्यावर सुद्धा जेवण घेतल्यावरती आपण ते ओटासुद्धा चांगला आवरून ठेवायचा किंवा ज्याच्याकडे सर्वंट येत असेल, बाई येत असेल तर त्यांच्याकडून करून घेण्याची जबाबदारी आपली आहे किंवा आपलं घर स म्हणजे आपलंच घर आहे ना ते, आपण पण ती जबाबदारी पार पाडायला पाहिजे असं मला वाटतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की आता डबे वगैरे घेऊन जातो त्यावेळेला आपलं काही सकाळचं जेवण मुला सुनांबरोबर होत नाही. जर मग एकत्रच कुटुंब असेल तर आपल्याला संध्याकाळी एक मिळतं की आपण एकत्र बसून जेवतो. त्यावेळेला कसलीच कुडबुड ज्येष्ठाने करू नये की हे मला आवडत नाही, ही मला भाजी चांगलीच नाही, माझं आज डोकंच दुखते, माझं बापरे मला असंच होतं, माझ्या गोळ्या संपल्या होत्या, अरे तुला किती दिवस झाले मी सांगते आहे तर आठवण करून आणला, आता तो उद्या आण हां, आता आजच्या दिवसापुरत्याच होत्या, हे नको. हे जेवण वगैरे झाल्यावरती पण तुम्ही हे सगळं सांगू शकता असं मला आपलं वाटतं. की एक मैत्रीण म्हणून मी तुम्हाला सांगते की हे तुम्ही टाळलं पाहिजे. जेवणाच्या टेबलावरती आपण जेवत आहोत तर ते मग प्रेमाने आनंदाने त्याचा आस्वाद घेऊन जेव्हा जेवल्यानंतर मग रिलॅक्स झाल्यावरती मुलाला आपल्या किंवा सुनेला आपल्या सांगावं की बाबा आजच्या दिवसच माझ्या गोळ्या चालतील, उद्या मला नाही आहे तर येताना उद्या आठवणीने घेऊन यावं, असं तुम्ही पण प्रेमाने सांगितलं पाहिजे. ऑर्डर सोडायची नाही की हे गोळ्या संपलेल्या आहेत ते आज तुला सांगितलेलं होतं उद्या का, असं असं कर करायचं नाही. तर आपलं एकत्र कुटुंबामध्ये दिवस जात नाही. ॲडजस्टमेंट is the life आहे की नाही, मग ते तसं करायला पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे मी घरातच आहे मग गबाळेपणा तसं राहायचं नाही. जर तुम्ही साडी नेसत असाल तर जरा नीटनेटकी नेसून राहावं. मग ती जुनी असली किंवा काही असलं तरी चालेल, पण त्या त्याच्याबद्दल बोलायचं नाही आहे मी की नवीनच घालून बसा, रोज रोज आवरूनच बसा, असं नाही. जे काही तुम्ही गाऊन घालत असाल तर गाऊन, साडी घालत असाल तर साडी, ती नीटनेटकं तुम्ही राहायला शिकायला पाहिजे. थोडंसं आवरून बिवरून प्रसन्नतेने राहायला पाहिजे, अगदी गबाळे राहता कामा नये. तसंच पुरुषांनीसुद्धा अगदी बरमोडा वगैरे घालून घरात सुनेसमोर राहू नये, ते तुम्ही तेवढी थोडीशी काळजी घेतली पाहिजे. तर मुलगा आणि सून जर बाहेर जेवायला जाणार असेल तर तुम्ही पण हट्ट करायला नको की आम्हाला पण यायचं होतं, कुठे चाललास तू, जेवायला जायचं जातोस का, तर आमच्याबरोबर यायचं. पण ते तुम्ही तसं सांगू नका. जर मुलांनी सांगितलं आमच्याबरोबर चला तर तुम्ही आवडीने आनंदाने त्यांच्याबरोबर जायचं आहे, पण तुम्ही हट्ट करायचा नाही आहे की मला पण यायचं आहे. हे जर गोष्टी तुम्ही जर टा पा पाळल्यात तर छानच सगळं होणार आहे. कारण त्यांनी त्यांनी तो एक दिवस ठरवला आहे जेवायला जायचा, त्यांनी स्वतःचा टाईम त्या बायको आणि नवऱ्याबरोबर घालवायचा वेळ आहे, तर मग तुम्ही तसं करू नका. ज्या वेळेला त्यांना तुम्हाला सांगायचं असेल की आई बाबा आज आम्ही आपण सगळे मिळून जेवायला जाणार आहोत, तर तुम्ही तयारीत राहा, आम्ही आल्यावरती आपण निघूया, संध्याकाळचं जेवण करायचं नाही, तर ते तुम्ही नक्की तसं करा. पण आणि बाकीच्या वेळेला जर दोन दिवसाच्या टूरला वगैरे जायचं असेल मुलांना तर मुलांना जाऊ द्या. तुम्ही फार हट्ट करायचा नाही की मला पण यायचं आहे. तुम्ही पण सिनियर सिटीजनच्या कुठेतरी ट्रिप अरेंज करता आल्या तर तसं तुम्ही त्यांच्याबरोबर जाऊ शकता. सिनियर सिटीजनचा कट्टा असतो, तिकडे तुम्ही जा, स्वतः प्राणायाम करा, थोडासा व्यायाम करा, हलकं-फुलकं. जर तुम्हाला बाहेर जायला जेवायला आवडत नसेल तर तुम्ही प्रेमाने सांगा मुलांना आणि सुनेला. त्याच्यामध्ये पण हे करू नका, गोंधळ करू नका की सून म्हणेल हो आम्ही घेऊन जातो तेव्हा तुम्हाला नको असतं यायचं वगैरे, असं नको. प्रेमाने सांगा की नाही आज आम्हाला घरीच राहावंसं वाटते, मी थोडंसं थालीपीठ करते किंवा मी मऊ खिचडी करून खाते आहे, तुम्ही आपलं जाऊन या. जाताना दाराची किल्ली घेऊन जा, उशीर वगैरे होत असेल तर, आणि तुमचं तुम्ही या. असं प्रेमाने तुम्ही पण वागलं पाहिजे. बेबीसिटिंगमध्ये त्यांचं मूल जर ठेवत असतील आणि शनिवार रविवार जर घरी असेल तर थोडंसं आपण पण सांभाळायची जबाबदारी मुलांना मुलांची घेतली पाहिजे की बाळा आज चल मी तुला गोष्ट सांगते किंवा काही अनुभव सांगा त्याला. मुलाला थोडंसं आजी आजोबांची पण आवड निर्माण झाली पाहिजे, आवड आवडले पाहिजेत आजी आजोबा. म्हणून आजी आजी आजोबांचंसुद्धा कर्तव्य आहे की मुलांना लळा लावण्यासाठी. काही क आजी आजोबा पण नातवंडांना खूप जीव लावत नाहीत, म्हणून मुलांचा पण जीव त्यांच्यावरती लागत नाही. असे मी प्र सगळ्यांचं उदाहरण देत नाही की असे बोटावरती मोजण्यासारखी लोकं पण आहेत तशी, की म्हणून माझ्या अनुभवाचे बोल बोलते आहे तुमच्याबरोबर. तर हे सगळं जर तुम्ही टाळलं. कुळबुळ करायची नाही जास्त. रोज रोज आता आहेच आपल्याला दुखणं आहे, गुडघा दुखतो आहे, पाठ दुखते, डोकं दुखते आहे, काही ना काहीतरी प्रॉब्लेम आहे, अस्थमाचा प्रॉब्लेम आहे, काही असो, पण ते मूल आ घरी आल्यावरती सुना आणि मुलं ताबडतोबच सुरुवात करायची नाही. अगं अगं आई गं, माझं हे दुखते, आज दिवसभर खूप त्रास झाला बाई, आज मला नको नको झालं, दिव दुपारभर झोप लागली नाही, ह्या नाही त्या नाही, असं तुम्ही रडगाणं गायलं तर मात्र एकत्र कुटुंब राहण्याचं खूप म्हणजे त्याच्यामध्ये तोटे आहेत की नाही राहू शकत. मग रोज रोज माणूससुद्धा कंटाळ कंटाळला जातो. तर आईवडिलांनी आजच्या माहोलमध्ये जसं कसं आजकालचं युग चाललं आहे, पिढी कशी चालली आहे, तर आपण कशी ॲडजस्टमेंट करायला पाहिजे. ॲडजस्टमेंट करून राहिलात ना तर मग एकत्र कुटुंब राहायला काहीच गडबड होणार नाही. त्याच्यासाठी एफर्ट आईवडिलांनीसुद्धा घेतले पाहिजेत आणि मुलांनीसुद्धा घेतले पाहिजेत. मुलांनीसुद्धा हे लक्षात ठेवलं पाहिजे की आईवडील आहेत, म्हातारे आहेत, थोडेसे आजारपण त्यांचं आहे, त्यांच्या तब्येतीच्या कुरबुरी आहेत. तर मुलांनी शक्यतो त्यांच्या शंभर चुका असतील तर ॲटलिस्ट पन्नास चुकांकडे तरी थोडंसं दुर्लक्ष करता येईल का, सांभाळून घेता येईल का त्यांना, थोडंसं समजावून सांगता येईल का, थोडासा वेळ त्यांच्याबरोबर घालवता येईल का. कामावरून आल्यावरती ॲटलिस्ट दहा मिनटं आईवडिलांकडे बसून काय मग आज कसं काय दिवस गेला, व्यवस्थित होतं ना सगळं, छान गेलं ना, गोळ्या घेतल्या का तुम्ही, जेवलात का, हां, आणि आता लवकर झोपा, जास्त मोबाईल बघू नका वगैरे वगैरे, एवढं जरी दोन शब्द मुलगा मुला आईवडिलांबरोबर बोलेल तर आयुष्य खूप चांगलं जाईल. हा छोटासा व्हिडिओ प्रयत्न केला आहे तुमच्या प्रश्नाचं उत्तर द्यायला. कसा वाटला तो नक्की सांगा आणि प्रतिसाद द्या. हा सुद्धा व्हिडिओला आशा आहे की चांगला प्रतिसाद मिळेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासमोर मोटिवेशनचे घेऊन येईल. तत्पूर्वी तुमची मी रजा घेते. Thank you so much.